सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लीळा आहे सोळा वर्षे संनिधान लाभलेल्या भक्ताची भेट मनसळवरून स्वामी भंडारा या गावात गेले स्वामींच्या कमरे असे स्वामी भंडारेकरांच्या आवारात भीक्षेसाठी गेले त्याचे नाव निळभट त्यांची कानव शाखा म्हणजे कनु ऋषींच्या परंपरेतील असे निळभट टोसरीवर बसून पोथी वाचत होते तर इकडे भंडारेकरांच्या पत्नीने घरामध्ये आंघोळीसाठी पाणी ठेवले होते व अभ्यंगाची तयारी होत असे म्हणजे सर्वांगाला तेल लावणे व उठणे लावून अन चोळणे भंडारेकरांनी उत्तरासंगे घातले असे म्हणजे कंबरेला वस्त्र नेसून उरलेले वस्त्र डाव्या खांद्यावरून नेसून मानेवरून उजव्या खांद्यावर आणणे व पाणी तापवण्याला वेळ होता म्हणून उरलेल्या वेळात पोथी वाचित होते अर्थ अवगमेना म्हणजे अर्थाचा उमट व समाधान होत नव्हते तो अर्थ मागच्या पानावर होता व भंडारेकर पुढील पान वाचत होते अशा वेळेस स्वामी भंडारेकरांच्या आवारात जाऊन भिक्षा मागू लागले भंडारेकरांच्या पत्नीने स्वामीला भिक्षा वाढली परंतु स्वामींकडे धातिया दृष्टी न पाहतीची म्हणजे भंडारेकरांनी पाहू न पाहिल्यासारखे केले म्हणजे निरखून पाहिले नाही मग स्वामी स्वतः पुढे जाऊन भंडारेकरांना म्हणतात की भट्टो मागील फांकी पहा असे म्हणतात प्रतवनी पाहिले म्हणजे तीर्पे बसल्यामुळे स्वामींकडे माननी पळवून पाहिले व पाहता क्षणीच मनामध्ये म्हणतात ज्ञातार सर्वज्ञ आहे मनातील जाणणारे आहे काळू रुसल म्हणजे काळ यमदूत घे जाण्यास तयार नाही की काळाते बुझाऊ रिगाले म्हणजे अरे काळा यमदूता तू मला घेऊन का जात नाहीस म्हणून काळाची समजू घालण्याकरिता निघाले की काळाचे वरी रुचले किंवा हेच काळावर रागावले की काय अरे मला घेऊन का जात नाहीच अशी काळाची अपेक्षा का करत आहेत अवयव गळली असती म्हणजे गळीत कुश झाल्यासारखे अवयव कमजोर झालेले ते या वार लाविले असती म्हणजे ब्राह्मण जेऊ घाणण्याचा ठराविक दिवस असतो भोजन अर्थे भोजन मिळे म्हणजे भिक्षा भोजन तर कोणालाही मिळते मा न मिळे म्हणजे यांनाच का भोजन मिळत नाही म्हणूनच तर हे माझे म्हणजे माझ्या हिताकरता भल्या करता, करता। कल्याणा महादा ज्ञातृत्व झाले म्हणजे जाणकार ज्ञानी म्हणजे सांग या हृदयाचे यांचे चांगले व्हावे भले व्हावे अशी भावना मनात हे होणारे म्हणजे यांचे चांगले व्हावे भले व्हावे अशा प्रकारची प्रत्यक्ष शारीरिक रीती करणारे अशा तीन प्रकारची जाणीव झाली आणि स्वामी तिथून निघाले भंडारेकर पण निघाले भंडारेकरांची पत्नी आवाराच्या दरवाजापर्यंत आली व भंडारेकरांना म्हणाली काहो तुम्ही कुठे निघाले तुम्हाला तर अंघोळ करण्यासाठी पाणी उतरवलेले आहे तुम्ही स्वामींसोबत कुठं निघाले तुम्ही राहा आणि ती भंडारेकरांच्या शब्दांबरोबर राहिली यावर महादायचा स्वामींना विचारतात की श्रीची ती शब्दा राहिली कैसी तेव्हा स्वामी म्हणतात आज्ञाधारक म्हणजे आजनेचे पालन करणारी स्त्री होती म्हणून भंडारेकरांनी काढलेली रेष सुद्धा ओलांडत नव्हती मग स्वामी भंडारेकर मागे असे देवकी नावाच्या तळ्यावर आले स्वामींनी डाव्या श्रीचरणी खडक धुतला व त्याच्यावर हाताने भिक्षण ठेवले भंडारेकर हे पूर्णांक सोळा शतांश हाताचे दोतर नेसत होते ते अर्धे फाडले व स्वामींना बसण्यासाठी आसन टाकले स्वामींपुढे खुटी म्हणजे पाय नम्रतेने खाली वाकून बसले केली प्रसाद भंडारेकरांनी घेतला मनामध्ये विचार करतात कि जे माझ्या स्वामींच्या ठिकाणी काही प्रवेशन नवेची एवढी संपत्ती असताना मी काहीच घेऊन निघालो नाही असे दुःख करू लागले तेव्हा स्वामी म्हणतात तुम्ही जो मनोरथ करत आहात तो आम्ही पूर्ण करू सिद्धीला नेऊ भंडारेकरांना स्वामींच्या दर्शनाने म्हणजे ज्ञान देणारे म्हणजे माझे कोणीतरी नातेवाईक संबंधीचे आहेत अशी प्रतिती म्हणजे हे कोणीतरी श्रेष्ठ पुरुष आहेत असा अनुभव श्रद्धा जाणी झाली किंवा स्वामींच्या निरूपणाने बोध झाला म्हणून ईश्वर प्रतिती अवधारिली म्हणजे मनात ठाम निश्चिती बसणे लिळा स्वामी महादायसाला सांगत असताना म्हणतात की बाई ईश्वर अवतारा पुढे बसण्या उठण्याचे खरे ज्ञान भंडारेकरांनाच होते एवढेच नाही तर सोळा वर्ष सन्निधानी होते पण त्यांनी त्यांची आम्हाला कधीच वाट दिसू दिली नाही इतके सेवेत तत्पर आणि कुशलता होती तीर्थरू म्हणजे स्वामींच्या नंतर झोपावे स्वामींच्या आधी उठायचे अशा प्रकारे भंडारेकर स्वामींच्या संनिधानी राहू लागले दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे स्वामींच्या प्रथम भेटीतच स्वामींसोबत निघालेला हा स्वामींचा पहिला भक्त होय सर्वसन परित्याग करून सोळा वर्षे सन्निधान प्राप्त केले म्हणून तर स्वामी परत भंडारेकरांची प्रशंसा करतात ईश्वराला ओळखण्याचे व त्यांच्या जवळ असताना उठण्या बसण्याचे खरे ज्ञान भंडारेकरांनाच होते आपण कधी विचार केला का की सोळा वर्षात स्वामींना पाठ कशी काय दाखवली नाही हो पुढे बस कशी केली असेल यावरून आपल्याला एक आदर्श एक कि कसे, उठावे बसावे, कसे बोलावे कशी कसे सेवा करावी हो गुरुप्रती कशी असावी हा बोध हा आदर्श ही लीळा देऊन जाते म्हणूनच हा भंडारेकरांचा आदर्श आपण आपल्या जीवनात उतरवू या दुसरा आदर्श असा की भंडारेकरांची पत्नी किती आज्ञाधारक होती स्वामींसोबत चाललेले भंडारेकर पत्नीला थांबा म्हणताच ती थांबली फेवाला स्वामींसोबत कुठलाही विचार न करता जाऊ दिले हाच तर खरा त्याग आहे खरे पतिव्रता पण आहे आणि तिसरा आदर्श म्हणजे आपल्या जवळची संपत्ती टक्के तरी परमार्गी लागली पाहिजे आणि असे भांडारेकरांसारखे दुःख असावे दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करा याला विसरू नका आजच्या लेळेचे प्रश्न आहे एक पहिला प्रश्न आहे भांडारेकरांच्या तीन प्रतिती कोण कोणत्या दोन दुसरा प्रश्न आहे कोणत्या तळ्यावर स्वामी व भांडारेकर गेले तीन तिसरा प्रश्न आहे भांडारेकरांना कोणत्या गोष्टीचे दुःख झाले चार चौथा प्रश्न आहे भांडारेकरांनी सोळा वर्षात काय केले असता स्वामी त्यांची प्रशंसा करतात पाच पाचवा प्रश्न आहे भांडारेकर पत्नीला काय म्हणाले सर्वांना दंडवत प्रणाम आजची ही कशी वाटली नक्की आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काच हे आपण जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दावा दंडवत प्रणाम